हॅलो.
वसंत मोरे साहेब.
हा बोलतो.
मातोश्रीवर बोलतो, उद्धव साहेबांना बोलायचं.
हा हा.
हॅलो.
हा साहेब, वसंत मोरे बोलतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वसंत.
जय महाराष्ट्र. हा.
चांगलं केलं, जोरात केलं.
हो साहेब, हो साहेब, दोघं तिघच होतो, पण म्हटलं आता बाकीचं कोणी येऊन.
हां, नाही पण काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब, म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं ते ST मध्ये.
मग
4 शिवशाहीचे ST बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या ST मध्ये लॉजिंग केले हो, आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोर जातात.
ना म्हणून जे काय लढतोय ना आपण, मी सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब.
माझा आपली जीव जळतोय हे सगळं बघून, महाराष्ट्र कुठे चाललंय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना. नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना.
जाऊ दे. नाही पण चांगलं केलं तुम्ही.
येस, हो साहेब, हो साहेब, thank you.
हां, सगळ्यांना धन्यवाद द्या आणि असेच जागते राहा.
हा साहेब. हो साहेब. साहेब साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हां, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमचा फोन आला, खूप खूप बरं वाटलं साहेब.